हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे आणि आज आपण पालक भजी बघणार आहे. रेसिपी दरवेळीप्रमाणेच खूप साधी आणि सोपी आहे. कुरकुरीत असे पालक भजी तयार करण्यासाठी आपण काय काय साहित्य वापरलेले आहे ते बघूया. पालक भजी तयार करण्यासाठी आपल्याला पालक लागणार आहे. भजी तयार करण्यासाठी आपण पालकची देठं काढून घेणार आहे. पालक भजी तयार करण्यासाठी आपण फक्त पालकची अशी पाने चिरून घेणार आहे. भजी तयार करण्यासाठी 10-12 पालकची पाने आपण धुवून चाळणीमध्ये पाणी नितळण्यासाठी ठेवलेले आहेत. एका भांड्यामध्ये एक वाटी आपण बेसन घेत आहे. पालक भजी तयार करण्यासाठी पालकची पाने आपल्याला कोरडी करून घ्यायची आहेत. एका कपड्याने तरी पुसून घ्यावीत किंवा अशी पाणी नितळण्यासाठी एका चाळणीमध्ये ठेवून द्यावीत. एका भांड्यामध्ये आपण 1 कप बेसन पीठ, 1 चमचा रेड चिली पावडर आणि 1 चमचा आपण बारीक रवा घालत आहे. याच पिठामध्ये आपण 1 चमचा भरून तांदळाचे पीठ घालत आहे. हे सर्व बेसनचे पीठ आणि मसाले आपण एकत्र मिक्स करून घेणार आहे. यामध्ये आपण अजून काही मसाले घालणार आहे. त्यामध्ये छोटा 1 चमचा आपण हळद पावडर घालत आहे. चवीनुसार यामध्ये आता मी मीठ घालत आहे. छोटा 1 चमचा गरम मसाला पावडर यामध्ये घालत आहे आणि छोटा 1 चमचा ओवा हातावरती चोळून आपण यामध्ये घालत आहे. पालक भजी तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम केलेले आहे. त्यातील आपण छोटे 2 चमचे तेल पिठामध्ये टाकून पीठ एकत्र मिक्स करून घेणार आहे. पिठामध्ये थोडे थोडे पाणी घेऊन आपण पालक भजी तयार करण्यासाठी पीठ मिक्स करून एकत्र करून घेणार आहे. पालक भजी तयार करण्यासाठी पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. पिठामध्ये आपल्याला लागेल असं आपण थोडं थोडंसं पाणी घेऊन पीठ आपण भिजवून घेणार आहे. थोडेसे पाणी घेऊन आपल्याला भजी तयार करण्यासाठी पीठ असे एकसारखे फिरवून घोटून घ्यायचे आहे. तर मी या ठिकाणी 1.25 वाटी पाणी बेसनच्या पिठामध्ये मिक्स करून एकसारखे असे घोटून पालक भजी तयार करण्यासाठी पीठ तयार करून घेतलेले आहे. तयार केलेल्या पिठामध्ये पालकची पाने घेऊन आपण असे जास्तीचे पीठ आहे ते काढून गरम केलेल्या तेलामध्ये एक एक भजी आपण तळण्यासाठी सोडणार आहे. कढईमध्ये बसतील तेवढी आपण भजी तळण्यासाठी सोडणार आहे. बारीक मोठी अशी पालक भजी पालकच्या पानावरून ठरणार आहे. तर पहिल्यांदा 2च कढईमध्ये पालक भजी बसलेले आहेत, ते मी आता गरम तेलामध्ये तळून घेत आहे. पालक भजी आपल्याला दोन्ही बाजूने चांगले तळून घ्यायचे आहेत. पालक भजीला असा छानसा कलर आल्यानंतर मी पालक भजी आता काढून घेत आहे. राहिलेल्या बेसनच्या पिठामध्ये याच पद्धतीने आपण पालक भजी तयार करून घेणार आहे. तर हे मोठे पालकचे पान होते, त्यामुळे मी एकच पालकचे पान पिठामध्ये भिजवून तळण्यासाठी सोडलेले आहे. आणि हाही पालक भजी आपण दोन्ही बाजूंनी तेलामध्ये चांगला तळून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण राहिलेले सर्व पालक भजी तयार करून घेणार आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण पालक भजी तळून घेत आहे. कढईच्या तेलामध्ये जेवढी पालक भजी बसतील तेवढी भजी आपण तेलामध्ये सोडून दोन्ही बाजूंनी चांगली कुरकुरीत अशी तळून घेणार आहे. आणि दोन्ही बाजूंनी तळून झाल्यानंतर आणि असा छानसा कलर आल्यानंतर आपण ती काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण कुरकुरीत असे पालक भजी तयार केलेले आहेत. जास्त बेसनचे पीठ न लावता छानपैकी कुरकुरीत पालक भजी तयार होतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोचत राहील. आणि आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून जरूर सांगा. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.